गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
अंगावर रंग टाकल्याचा जाब विचारल्याच्या रागातून टोळक्याने 15 वर्षीय मुलीसह तिच्या भावावर आणि मावस भावावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना 14 मार्च रोजी 2:30च्या सुमारास येरवडा परिसरातील भारतीय समाज मित्र मंडळाजवळ घडली. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी अटक केली. प्रेम ससाणे, आयान शेख, रोनाल्ड उर्फ गुड्या आनंद अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. गणेश मातंग, रागिणी मातंग आणि अमन अडागळे अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी अश्विनी संजय मातंग यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मातंग कुटुंबीय येरवडा परिसरात राहायला असून 14 मार्चला अश्विनीने तिची मुलगी रागिणीला दुकानातून साहित्य आणायला पाठवले होते. त्यावेळी चौकात बसलेल्या प्रेम, आयान, रोनाल्डने रागिणीच्या अंगावर रंग टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिने विरोध करून आरडाओरडा केली. त्यानंतर आरोपींना जाब विचारण्यासाठी गेलेल्या अश्विनीला त्यांनी शिवीगाळ केली. मुलगा गणेश, मुलगी रागिणी, अमन यांच्यावर कोयत्याने वार करून गंभीररित्या जखमी केले. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.